जिल्हाप्रमुख कल्याणचे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे त्यांच्या पक्षप्रमुखांकडे, शिवसेना शिंदेसाहेबांकडे. याबाबत त्यांच्या मनाला जो झालेला मनस्ताप आहे ते कार्यकर्ता म्हणून मी समजू शकते, परंतु हे सगळं होणारच होतं, कारण स्वतः शिंदेसाहेब स्वतः या जिल्ह्याचे प्रमुख होते आणि असं असताना त्यांना ह्या पदाचं महत्त्व माहिती पाहिजे होतं. अरविंद मोरे यांचं म्हणणं असं होतं की प्रोटोकॉलमध्ये जर त्यांनी मला घेतलं नसतं तर समजू शकत होते, परंतु त्यांच्या हाताखाली इतर जे पदाधिकारी होते ते त्यांच्या हाताखाली होते आणि त्यांच्या वर नव्हते आणि त्यांना त्यांनी हे केलेलं आहे, स्टेजवर पंतप्रधान असताना अलाव केले आहे, ह्याबद्दल वादच नाही. परंतु ह्याच्यामधून हे लक्षात येतं की ज्या प्रकारे संघटना आणि ज्या प्रकारे शिंदेसाहेब संघटना चालवत आहेत आणि खतखत हे ऐन निवडणुकीच्या वेळेला निदर्शनात येते, ह्याच्यावरून त्यांच्या अंतर्गत घुसमट किती होते आणि पक्ष कार्यकर्त्यांना जी मानहानी होते, त्यांचा जो इन्सल्ट होतो आहे, त्याच्यावरूनच साधारण इलेक्शनवर ह्याचा परिणाम होईल. आणखीन ही चांगली बाब नाही आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जी ओरिजिनल शिवसेना होती त्याच्यामध्ये त्यांना जो मान मिळत होता, ती जी लोकं गद्दार असतात, पक्ष फोडून जातात, त्यांना तो मान राहत नाही. ह्याच्यावरून तरी अरविंद मोरे यांनी धडा शिकावा आणि इतर अनेक कार्यकर्ते यांनी धडा शिकावा आणि पुन्हा योग्य जे नेतृत्व आहे त्यांना फॉलो करावं. राम कदम यांनी जे काही बोललं त्याला महत्त्व देण्याचं इतकं कारण नाही आहे, कारण राम कदम ज्या पद्धतीने फ्रस्ट्रेट होऊन वेगवेगळी कारणं देत असतात त्याच्यावरूनच कधी ते रडतात तर कधी ते अतिशय लाचार होतात, ते कधी ते इमोशनल होतात. पण त्यांना स्वतःला जर त्या काही पद मिळालं किंवा त्यांच्या घरातल्या कोणाला मिळालं, मग त्यांची जी व्यथा आहे ती बंद होते. ह्याच्यावरून असंच कळतं की राम कदम हे स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढत आहेत, ते काही पक्षाच्या अस्तित्वाची लढाई लढत नाही आहेत आणि केवळ ज्या पक्षाला त्यांनी जॉईन केलं त्यांना खुश करण्यासाठी एक प्रकारची सायकोफन्सी म्हणतात त्याप्रमाणे ते करतात. वास्तविक घाटकोपरला झालेली ही दुर्घटना ही अतिशय गंभीर आहे, अतिशय दुर्दैवी आणि त्याच्यावरून कोणीही म्हणजे कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी राजकारण करू नये मुळामध्ये. आणि यानंतर स्ट्रक्चरल ऑडिट करून जे जे होर्डिंग्ज आहेत ते अशा प्रकारची घटना होऊ नये म्हणून एक नियमावली बनवणं किंवा नियमावली आहे परंतु ती त्याचं स्ट्रिक्ट पालन करणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. घटना झाली त्याच्या पाठी जे जबाबदार लोकं आहेत त्यांच्यावर डेफिनेटली कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्यांना कोणीही असे त्यांना स्पेअर करता कामा नये, हा आमचा स्टँड आहे. आणि आज NCP SP या पक्षाचा National Party, Congress Party, Sharad Pawar या पक्षाचा स्टँड आहे. त्यामुळे कृपया करून मी रामदास कदमांना हे सांगेन की तुमच्यामधली असलेली मानवता आहे, कदम यांना हे सांगेन की तुमच्यामधली माणुसकी आणि मानवता आहे ती जागृत ठेवावी आणि जे मृत आहेत त्यांच्या प्रति संवेदना ठेवावी आणि तुमच्याकडे आर्थिक मदत करण्याची खूप ताकद आहे. तर उद्धव ठाकरे यांना नाव ठेवण्यापेक्षा त्या मृतांचे नातेवाईक आहेत त्यांच्याकडे जा, त्यांना भेटा आणि त्यांना जमल्यास आर्थिक मदत केली तरच मला असं वाटतं खऱ्या प्रकारे श्रद्धांजली या मृत व्यक्तींना देता येईल. आणि दुसरं गोष्ट म्हणजे हे पॉलिटिकल नाहीच आहे आणि प्रशासन गेले कित्येक वर्ष जे आहे ते कोणाच्या ताब्यात आहे ते सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा प्रकारे जे होर्डिंग्ज लावायला इल्लीगल जे होर्डिंग लावायला परमिशन दिलेली आहे ते सगळे बंद करावेत आणि स्ट्रक्चरल ऑडिट करूनच पुढे आणि त्याचे सायझेस पण कमी केले पाहिजेत. त्याच्या ज्या भव्य दिव्य असे होर्डिंग्स करतात आणि त्याच्यामध्ये जी एक प्रकारची भ्रष्टाचार चालतो तो बंद झाला पाहिजे.
आज मुंबईमध्ये पंतप्रधान मोदी यांचा दौरा आहे, रोड शो आहे, काय कसं पाहता आपण ते?
पंतप्रधान मोदी साहेब जे तुम्हाला असं कळेल की इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर, लोकसभेच्या इलेक्शन जाहीर झाल्यानंतर जर त्यांचे जर दौरे मोजलेत तर मला आश्चर्य वाटेल. देशाचा पंतप्रधान हे इतके बिझी असतात, ते खूप कमी ठिकाणी जातात आणि जास्तीत जास्ती जर त्यांनी चांगलं काम केलं असेल, कुठल्याही पंतप्रधानाने जर चांगलं काम केलं असेल, मुळामध्ये त्यांना इतक्या सभा घेण्याची गरजच नाही आहे. आणि रेअरली रोड शो घेणारे हे मला असं वाटतं कदाचित पहिलेच या नजीकच्या काळातले पहिलेच पंतप्रधान असावेत. जसं मी सांगितलं की आणि सगळेच जण असं म्हणतात की हे विश्वगुरू जर असतील तर Maharashtra ने आणि ज्या त्या महाविकास आघाडीने शेवटी त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे आणि आज त्यांना रोड शो घ्यायची ही अवस्था दयनीय अवस्था झालेली आहे. ह्याच्यावरूनच तुम्हाला कळतं की 10 वर्षात जर त्यांनी चांगलं काम केलं असतं आणि अशा प्रकारची तोडफोड केली नसती, घटनेनेच प्रस्थापित केलेलं सरकार आहे ते पाडणं, पक्ष तोडणं, त्यांची निवडणूक चिन्ह पण घेणं, अशा प्रकारे जे बेकायदेशीर काम करतात, घटनाबाह्य काम करतात, लोकशाहीला काळीमा फासण्याचं जे काम करतात आहे, ह्याचा दुष्परिणाम काय होतोय हे त्यांच्या कानावर नक्कीच पडलं असणार. आणि म्हणून त्यांचं सरकार जे आहे सध्याचं चाललेलं आणखीन भविष्यामध्ये त्यांना लागतंय. वास्तविक जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामुळे काउंटर प्रोडक्टिव्हच जास्ती होणार. ह्याच्यामुळे लोकांच्या म्हणजे त्यांनी सगळे रस्ते बंद केलेले आहेत, वाहतूक बंद केलेली आहे, ॲम्ब्युलन्सेस बंद झालेले आहेत, नागरी जीवन आहे ते विस्कळीत झाले. हे त्यांना समजायला पाहिजे की देशाचे पंतप्रधान रस्त्यावर आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक विस्कळीत होते आणि मुंबईची वाहतूक जी अशी विस्कळीत झाली तर लोकं देणारी लोकं पण मत देणार नाहीत.
असं मला वाटतं. त्याच्यामुळे या भेटीला मी काही फार महत्त्व देत नाही आहे. अशा 5 जरी त्यांनी प्रचार फेऱ्या केल्या, रस्त्यावर केल्या तरी लोकांचं मत आता त्यांच्याप्रती आहे. जे पहिली सहानुभूती होती 10 वर्षापूर्वी ती आता राहिलेली नाही आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे म्हणून ते आता त्यांचे पाय ते जमिनीवर ठेवून आता ते चालण्याचे एक प्रकारची सहानुभूती निर्माण करायचा प्रयत्न करतायत. हा व्यर्थच आहे.
निवडणुकीच्या दौऱ्यात त्यांचे Maharashtra मध्ये दौरे सुरू आहेत, परंतु ते मणिपूरला गेले नाहीत, ज्या ठिकाणी शोषण झालेलं आहे महिलांचा, काय सांगाल?
मला असं वाटतं हा तर जो आता तुम्ही हा प्रश्न विचारलेला आहे हा सर्वसामान्य जनता त्यांना विचारत आहे की बेटी बचाओ बेटी पढाओ, उज्ज्वला योजना, महिलांच्यासाठी आरक्षण म्हणजे, आणि हा जो एक प्रकारचा महिला वर्ग आहे जो मोठ्या 50%पेक्षा जास्ती मतदार या महिला आहेत आणि महिलांच्या मतांमुळे बरेच लोक निवडून येतात. बरेच मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा पूर्वी त्यांच्या विजयोत्सवामध्ये हे ॲडमिट केलेलं आहे की आम्हाला महिलांनी जास्ती मतं दिलेली आहेत. भाजपा नेहमीच यूज अँड थ्रो करणारा पक्ष आहे की संधी साधूपणा आहे, गरज लागेल तेव्हा घ्यायचं, गरज लागल्यानंतर डस्टबिनमध्ये थ्रो करायचं, ही त्यांची मनोवृत्ती आहे जी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्येही आहे. आणि ती सर्वसामान्यपणे दिसून येते की एके ठिकाणी अशा योजना करायच्या आणि ज्या वेळेला खरोखरच महिलांवर मणिपूरसारख्या ठिकाणी महिलांवर ज्या भयानक पद्धतीने अत्याचार केले गेले आणि ज्याच्यामध्ये राहुल गांधींनी व्हिजिट केली, मला नाही वाटत देशातली कुठली असे नेते असतील ज्यांनी व्हिजिट केली नाही, त्या महिलांप्रती सहानुभूती दाखवली नाही, त्यांच्यावर इन्क्वायरी लावली नाही, असं क्वचितच एखादे राजकीय नेता असेल. परंतु स्वतः पंतप्रधान जे महिलांचे कैवारी आहेत असं दाखवतात, त्यांनी एवढी हिंमत का केली नाही? ह्याच्यासाठी देश विचारतोय त्यांना प्रश्न, पण त्यांनी केली नाही. त्यांच्या मनामध्ये करुणा नाही, स्त्रियांप्रती खऱ्या प्रकारे संवेदना नाही आहेत, म्हणून त्यांना राजकीय जिथे लाभ होईल तिथेच त्यांना करायचं असतं आणि जिथे त्यांना अजिबात महिलांप्रती संवेदना नसते अशा ठिकाणी ते जात नाही, हे उघडच आहे. अरविंद मोरे जी के प्रति मैं सहानुभूति जता देती हूँ क्योंकि मैं भी एक पार्टी की कार्यकर्ता हूँ और भले हम किसी भी पार्टी के हो लेकिन कार्यकर्ता तो ज़रूर है, समाज के लिए काम करते हैं. हमारे पक्ष भले ही अलग अलग हो, इसलिए जिस तरह से उनका जो अवमान किया गया है अरविंद मोरे जी का, उनके प्रति हम सहानुभूति जताते हैं. लेकिन उनको ये पता है कि ये जो खुद अरविंद मोरे हो या तो उनके जो बॉस है शिवसेना के मुख्यमंत्री है, वो खुद भी उस ज़िले के जिला प्रमुख थे और जिला प्रमुख होने के बावजूद जिला प्रमुख का क्या एक मतलब होता है, उनका कैसा मान रखना चाहिए उनको पता है.
उनका अरविंद मोरे जी का ये कहना है कि अगर प्रोटोकॉल के हिसाब से मुझे वो जिसे हम स्टेज कहते हैं जहाँ पे प्रधानमंत्री होते हैं, उनका एक प्रोटोकॉल होता है, उसमें अगर उनको नहीं शामिल किया जाता था तो उनको इतना कुछ बुरा नहीं लगता था. लेकिन उन्होंने कहा कि जो उनके नीचे काम करते हैं उनके पद से भी ऊपर नहीं, ऐसे जो लोग हैं या तो कार्यकर्ता है जिनका वहाँ पे रहना ज़रूरी नहीं था, प्रोटोकॉल भी नहीं था, इस तरह से उनका रहना ही इस चीज़ की उनको बहुत ही मतलब उनको बहुत ख़राब लगा है. तो इससे ये साबित होता है कि जो भी ओरिजिनल पार्टी छोड़ के चला जाता है उनकी यही हालत होती है. खुद शिंदे साहब की भी वही हालत है. खुद शिंदे साहब जो वहाँ पे गए हैं गद्दार बन के, तो उनकी समाज में क्या हालत हो गई है, लोगों के प्रति उनकी क्या हालत हो गई, वही उनके कार्यकर्ता की हो रही है, उसमें कोई नई बात नहीं है. इससे लोगों को और कार्यकर्ताओं को ये पता होना चाहिए कि हमेशा हमारी जो लॉयल्टी होती है, हमारी जो ये जो रिलेशंस होता है, ओरिजिनल पार्टी के साथ रहना चाहिए, गद्दारों के साथ नहीं. आज मतलब के लिए जो लोग जाते हैं उनकी अवस्था वैसी होनी थी, उसमें कोई नई बात नहीं है. और इसका एक अच्छा सा प्रत्यय मोरे जी को आ गया है. इससे पता चलता है कि उनके पार्टी में कितनी अंदरूनी बहुत सारी डिस्टर्बेंस है, जिसके वजह से कोई डिसिप्लिन नहीं है, कोई प्रोटोकॉल नहीं. अगर आप देखेंगे तो शिवसेना एक ऐसी संगठन है जिसमें शिस्त जो बोलते हैं, डिसिप्लिन बहुत इंपॉर्टेंट होती है. डिसिप्लिन के आगे कोई भी नहीं होता है. टोटली इनडिसिप्लिन और बिल्कुल ही संगठना नहीं ऐसी पार्टी, उसको तो मैं पार्टी नहीं कहूँगी क्योंकि ये फैक्शन है. तो शिवसेना डुप्लीकेट उनका जो फैक्शन है, इनकी जो आज हालत इन फ्रंट ऑफ प्रधानमंत्री हो गई है उनके साथ, तो उससे ही पता चलता है कि अंदर क्या हो रहा है.
राम कदम ने स्टेटमेंट दिया है कि घाटकोपर में जो हादसा है उसको जिम्मेदार उद्धव ठाकरे हैं, आप कैसे देखते हैं?
राम कदम जी को कोई सीरियसली लेने की बात नहीं है. राम कदम जी ने खुद की क्रेडिबिलिटी कभी भी उन्होंने रखी नहीं है. उनका जो सम्मान बाला साहब ठाकरे ने जो रखा था, उद्धव साहब ठाकरे ने जो रखा था, जब कोई भी इंसान अपने मतलब के लिए पक्ष तोड़ के जाता है तो उनकी हालत ऐसी ही होती है जो अभी उनकी हालत हुई है. कभी भी आपने उन्होंने उनके आंखों में अगर आप आंसू देखेंगे तो आंसू सिर्फ खुद के लिए होते हैं. मेरे लड़के का नहीं हुआ, मेरा नहीं हुआ, मैंने इतना किया. अगर आप देखेंगे कि उनको हालांकि उनके ज़रूरत से और उनके औकात से भी ज़्यादा मान सम्मान और पद शिवसेना ने दिया है, ओरिजिनल शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे और बाला साहेब ठाकरे के शिवसेना ने दिया है, लेकिन मतलब के लिए उन्होंने पार्टी छोड़ी है. ऐसे लोगों को कुछ मतलब के लिए, पैसे के लिए, पद के लिए, कुछ पाने के लिए छेड़ी है, उनको उनके किसी भी स्टेटमेंट को सीरियसली लेने की ज़रूरत है नहीं. दूसरी बात यह है कि होर्डिंग का जो प्रोटोकॉल है, स्ट्रक्चरल ऑडिट है, वो होना बहुत ही ज़रूरी था. लोगों को ये बहुत ही हमेशा लगता था कि हर जगह होर्डिंग्स लगे हैं, उसमें उसकी जो स्टेबिलिटी है वो कभी भी गिर सकते हैं. एक बहुत बुरी चीज़ हो गई कि हम काफ़ी लोगों को इसमें जान गंवानी पड़े, जिनका ना बेचारे इनोसेंट थे, उनका ना लेना ना देना था, उनके जो फैमिली मेम्बर्स थे उनका बहुत बड़ा सहारा है वो चला गया है. ऐसे टाइम में ये शख्स ने इस तरह से राजनीति करके ब्लेम गेम करने की आवश्यकता नहीं थी. इससे पता चलता है कि कितने असंवेदनशील उनके विचार है. तो इस विचारों को मैं महत्व नहीं देती हूँ. अगर उनको सचमुच में संवेदनशीलता है, कोई कंपैशन है, कोई सहानुभूति है, कोई सिंपैथी है, तो उन्होंने सचमुच ही वो जो मृत लोग हैं उनके जो रिश्तेदार हैं उनको मिलके उनको मिलना चाहिए, उनको मेडिकल हेल्प मिल रही है कि नहीं, और उनके पास बहुत सारा धन संपत्ति है, तो थोड़ी धन संपत्ति अगर वो उन मृत लोगों के रिलेटिव्स को देते हैं तो मुझे लगता है वो सही श्रद्धांजलि रहेगी. इस तरह से उद्धव ठाकरे को पॉलिटिकली ब्लेम करके उनको कोई माइलेज मिलने वाला नहीं, हालांकि जो सहानुभूति है वो भी चली जाएगी.
Maharashtra में आज मुंबई में पीएम के दौरे हैं और लगातार चल रहे हैं Maharashtra में कई जगहों पे, लेकिन पीएम मणिपुर गए नहीं अब तक, क्या बताएंगे?
पीएम के दौरे हर जगह चल रहे हैं. Maharashtra को उन्होंने बहुत केंद्रित किया है, क्योंकि जो भूकंप हुआ है Maharashtra में, उनका जो ये है इफ़ेक्ट है वो पूरे देश भर में हो रहा है. जो उनको दिख रहा है कि Maharashtra में जिस तरह से तोड़-फोड़ की राजनीति हुई, वो हमारे जितने भी राज्य है उन राज्यों में उसका इफ़ेक्ट हो रहा है, वो उनको पता चल गया है. इसलिए उनको लगता है कि अब जब तक मैं सड़क पे नहीं चलूँगा तब तक लोग मुझे सिंपैथी नहीं देंगे, इसलिए वो विश्वगुरु है, लेकिन अभी वो रास्ते पे चल रहे हैं और रास्ते का राह दिखाने का काम महाविकास आघाड़ी ने किया है. रही बात जो है कि मणिपुर में वो क्यों नहीं गए, ये सवाल सारी मीडिया ने उनको पूछा, राहुल जी ने उनको पूछा, बहुत सारी इंडिया अलायंस के लोगों ने उनको लगातार ये सवाल पूछा और उनको कभी भी जाने का मौका था, इतने इतने महीने हो गए हैं, तो उन्होंने बिल्कुल वो नहीं गए. इसका मतलब ये है कि वो बहुत असंवेदनशील है. दूसरी बात है कि महिलाओं के प्रति वायलेंस के बारे में उनको बिल्कुल ही सिंपथी नहीं है. तीसरी बात है कि महिलाओं के प्रति जो घोषणा करते हैं वो सिर्फ इलेक्शन को, उनके फ़ायदे को मद्देनज़र करके ही वो करते हैं और इसलिए ऐसे प्रधानमंत्री जो महिलाओं के प्रति असंवेदनशील है, मणिपुर में जिस तरह से ब्रूटल वायलेंस महिलाओं के प्रति हो गया, वहाँ पे अगर नहीं है तो उससे आप अंदाज़ा लगा सकते हैं कि इनको महिलाओं के लिए बिल्कुल ही संवेदना नहीं है. वायलेंस की सारी जो जज्बातें हैं वो सिर्फ बातें करते हैं एंड पॉलिटिकली मोटिवेटेड और पॉलिटिकल माइलेज लेने के लिए करते हैं. ये इससे साबित होता है.